लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता संतोष नोकरी सोडून घरी आलेला असतो. तिथे जयंत आणि श्रीनिवास लक्ष्मी बिझनेसबद्दल चर्चाच करत असतात. संतोष म्हणतो की मला आता बाबांबरोबर आणि जयंतबरोबर बिझनेस करायचा आहे, त्यासाठी मी माझ्या नोकरीवर लाथ मारून आलेलो आहे. आणि हे ऐकताच लक्ष्मीला आणि श्रीनिवासला धक्का बसतो. त्यानंतर जयंत म्हणतो की पण संतोष दादा, तुम्हाला जर माझ्यासोबत बिझनेस करायचा असेल तर तुम्हाला बिझनेसचा किंवा रिक्षा चालवण्याचा अनुभव असावा लागेल, तरच मी तुम्हाला माझ्या बिझनेसमध्ये समावेश करून घेऊ शकतो, कारण की माझे बिझनेसचे खूप नवीन नवीन एथिक्स आहेत. काय आता संतोष चहातून तेलही जाणार आणि तूपही जाणार असं आपल्याला दिसत आहे. आणि मूर्ख संतोषची चांगली वाट लागणार आणि तो कर्जबाजारी होणार, कारण की त्याने घरातल्या सर्वांना खूप त्रास दिलेला आहे आणि त्याची शिक्षा आता त्याला देव बरोबर देणार आहे. हे पाहणं हे पाहण्यात आपल्याला खूप मजा येणार आहे. इकडे आजी आणि सिं सिंचना सिंचनाने खूप खतरनाक प्लॅनिंग केलेलं असतं भावनाला घरातून हकलून देण्याचं. आजी म्हणते की आषाढ्यातले तीन दिवस, पुढचे तीन दिवस तू सिद्धूचा तोंड अजिबात बघायचं नाही आहे, तू आमच्या गाडे पाटील घराण्याची सगळी प्रथाच उधळून लावलेली आहेस, तर तू पुढचे तीन दिवस माहेरी जा, नाहीतर आणखी कुठेही निघून जा, पण या घरामध्ये तू थांबायचं सुद्धा नाही आहे आणि माझ्या सिद्धूचा चेहरासुद्धा तू बघायचा नाही, अशी पद्धत आहे. त्याच्यामुळे तुझं तू बघता तुला कुठे निघून जायचं आहे ते. त्यानंतर भावना म्हणते की अहो आजी, अशी काही प्रथा असते हेच मला माहिती नाही. त्याच्यामुळं आता भावनाला खूप टेन्शन आलेलं असतं की आता ती कुठे निघून जाणार आहे. हे सगळं सिद्धू ऐकत असतो. आजीने भावनाला घरातनं हकलून देण्यासाठी हा खतरनाक असा प्लॅन केलेला असतो आणि एकदा का भावना माहेरी निघून गेली की पुन्हा तिला कधीही घेऊन यायचंच नाही. याच्या यासाठी आजी वेगवेगळे प्लॅन शोधत असते आणि त्याला मदत सिंचना आणि रेणुका तर करतच असतात. पण भावनासुद्धा पण सिद्धूसुद्धा शेरा सव्वा शेर आहे. त्याने भावनाची बाजू घेण्याचं आणि भावनाला मदत करण्याचं वचनच घेतलेलं आहे. त्यामुळे सिद्धूसुद्धा आता आजीला आणि सिंचनाला काय प्रत्युत्तर देणार आणि तो भावनाला माहेरी सोडून येणार का हे पाहणं खूप रंजक ठरेल.